कोमले, ए कोमले, ए धनीराम भाऊ, बापा यायच्या घरामध्ये कधी आला तर हे कोंबडा न कोंबडी कक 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 करून झगडाच करत राहते. आज पुरा शांत वातावरण आहे. अबे हा, अंदर असतील, आवाज मारून पाहतो. अबे नाही रे बाबा, अंदर डोकावून पावाचा नाही, भलत्याच कामात असते. चालील आता खावाची पाळी, येतीच वाट पाहतो आपण, येतीच रावाचं वाट पावा. ए कोमले, कोमले वा, बापा कोमले अर्धीच बाहेर आलीस ना? आहे आहे पुरी आहे.
त्या बापाचीच बाज होय ना, जसा येऊन झोपलास का येत.
बापा बापरे, बाजू जाऊ बे, बाजावर झोपलो होता. तुझ्या बाजाले काय इकार पडला काय कोमले?
एकच वाज आहे हा न मोर लिमिट मध्ये कोट झोपून आम्ही एवढा जसा आलास का?
बापा न्यायचंच बोलून राहिली, मारशील का का? हो कोमले,
मी का म्हणतो, काय आलास तू? कोणता काम आहे सांग लवकर, मला बहुत काम आहे.
या लागते मंदी मंदी तुले भेटायला. धनीराम भाऊ कुठे गेला?
कुठं जाईन त्याला? कोणते धंदे आहे? हाय खानात गिर घरामध्ये.
काहून तुझ्या संग प्रेमाच्या दोन दोन गोष्टी नाही सांगत?
तो आणि माया संग पिरमाच्या गोष्टी याचे त्याचे घर लाईनता लाईनताच दिवस जाते आणि घर घर करत झोपण्यातच रात निघते. न तो माया संग पिरमाच्या गोष्टी सांगते का?
हो बरोबर आहे ना कोमले, तुझ्या संग प्रेमाच्या दोन दोन गोष्टी सांगलच कसा? आणि मग तर त्या दिवसभर बगदेवाली संग मस्त गुलगुलू गुलगुलू करत राहते.
कोणती बगदेवाली हो ना ते काहाले माझ्या नवरा संग गुलू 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 गोष्टी सांगते? काहाले सांगते ते?
तुला माहित नसे बगदेवाली कोणती?
मला नाही माहित कोणती होय तर.
कोमले, आपल्या गावात दारू भट्टी आहे माहित आहे? त्या दारू भट्टीच्या समोर ते बगदा विकते. ते बगदेवाली मंदी, तिच्या संग तुझ्या नवऱ्याचा लफडा आहे अशी गावामध्ये चर्चा सुरू आहे. अशी चर्चा सुरू आहे म्हणतो. मग आता तुझा कसा होईल कोमले?
आता हे कोणती बगदेवाली हो आणि कोणती चंदी हो, तिले काही सरम बिरम नाही लागे का? नवरा बिवरा नसे का तिले?
नाही, नवरा नसे, नवरा सोडी सांडी आहे, सांडी.
हा सांडीचा सांड्या.
हा सांड्या, हा सांडीचा सांडा कसा होईल कोमले?
बरं झाला तर त्या तुला मला सप्प सांगून माझे डोळे उघडला असता. आता काही नाही, याले सोडी चिठ्ठी देतो आणि मग राय म्हणा त्या चांदी समोर बघता का
दे सोड चिठ्ठी कोमले, सोड चिठ्ठी दे, मी आहो ना, टेन्शन घ्यायचं नाही सांगून ठेवतो तुले.
आता फारा वरतच आहे म्हणा.
मी कधी कमी पडीन, मी आ टेन्शन घेऊ नको कोमले, मी आहो ना.
अबे तू आहेस ना भडव्या, अरे मी का मेलो का बे? पोरा बारा करावसाठी मेलो का बे मी? मी आहो ना. होय, तुला काही लागते का नाही?
का लागत बरोबर त्या चंदी संग का ना चांगला गुलू गुलू गोष्टी सांगतेस ना. मला आताच्या आता सोड चिठ्ठी दे, मला येती नशी राहायचं मग राहत्या बगदेवाली संग चांगला त्या चंदी संग चांगला बगदा का.
कोणती बगदेवाली आहे? हो बे जगण्या, साल्या माझ्या बायकोला भडकवतेस का बे? कोणती बगदेवाली बे? साल्या माझ्या घरामध्ये येऊन माझ्या झगडा लावतेस का बे बायको सोबत? साल्या थांब, तुझा पेचल्या कुठे गेला रे माझा चंद्या?
कोमले, हा काहून अंदर गेलाय?
आता याचा लफडा माहीत झाला ना, तर याचा आजची साजरी तिकट मिठावाली आग झाली असेल म्हणून घरामध्ये पळाला.
याची आग झाली नक्की, याले मुडव्यात आहे कोमले. हा राहू राहू घरात त्याची आग झाल्यावर याली नक्की मुडव्यात आहे तुला सांगतो. पण सांगतो कोमले, मी जी गोष्ट सांगलो शंभर टक्के खरी आहे, शंभर टक्के खरी आहे. हो
काय ती शंभर टक्के खरी आहे बे? थांबे साले.
धनीराम भाऊ, हिच्यानं का कोंबडी कापतेस का?
अबे कोंबडी नाही, पुरा बकरा कापतो बकरा.
हा मग मला
अबे तुले कापतो आणि पुऱ्या गावभर अशी मटण वाटतो. कोणाले सीना, कोणाले चाप, कोणाले खुरमुंडी, कोणाले भाऊ रक्ती लागते कोणाले. बे थांब बे साले.
मी का म्हणतो धनीराम भाऊ, मला एक किलो देतो.
हा एकच किलो लागते. याचं नाव लिह यादी मध्ये.
यादीत नाव लिहिली
अबे साल्या कायची यादी बे? अबे तुलेच भरतो ना
मला मला का
बे साले. साल्या वाटलं काय साले भेव बे, साले भेव होता का बे?
काय ऐकून आला?
अबे अटॅक येऊन पुटना मरीन ना बे. बाप रे काय वाटलोय. अरे कोमले, तू होतीस म्हणून ना त्याचा उभा फलकवत होतो.
मी काहीच नाही केलं, मी मागच उभी होतो.
बैताडे तर आलीस का नाही? मारलं असतं तर कुतवलं असतं तर माझं बोईताड कोचीचा.
बापा,
अन होय कोची बगदेवाली कोचा काय हा कायच्या काय सांगते हा साला लोकांच्या घरी जाते ना झगडे लावते. अरे कोमले, माझा काहीच नसे कोणत्या लपडा. ते बगदेवाली म्हणते ना, अरे मी फक्त दारू पिल्यावर तिच्याकडे मुरम्याचा थोडासा बगदा खावायला जातो, ते बिचारी देते, तशी ते माझी गाव बहीण लागते. मग काय तर तिची मा ना माझी मा मावस बहीण होत, मग तोंडभर मला भाऊ म्हणते.
खरंच सांगतेस का?
अरे होणार रे बाबा, खरीच सांगतो ना, माझा काहीच लपडा नसे. नाही साला इले समजावून सांगणार म्हणजे लाता खाणार आहे. हिच्या सिंग जेव्हापासून माझं लग्न झालं ना तेव्हापासून माझ्या जीवनाची खुशीच गेली. बायकोच तशी भेटली एक नंबर. कशी माहित आहे?